श्री स्वामी समर्थ अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमो. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्य विमलचल सर्वती साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठाटोपीक्षमाला दंडकमंडलुधर कंटयांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषनयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जाणिता समुद्रकन्या ज्याची कांता जो जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान swami charitr saramrut पूर्ण निर्विघ्नपणे हो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमिली तो अज्ञान तिमिरनाशक अविज्ञानछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती.
कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. आता नमू साधुवृंद ज्यांसी नाही भेदाभेद, ते सात्वमु सुखी आनंदमय सदुदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटवंतास नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष. प्रिय जगी जहाली श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान. तयांचे चरण नमियले ईशचरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे, ओह तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुनी, आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण, महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जाणुनी, आदर धरावा जी श्रवणी. असे माझी संस्कृतवाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतून पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणास्तु.
श्री स्वामी समर्थ. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. हा अध्यायाचा व्हिडिओ मी फक्त अशा लोकांसाठी बनवलेला आहे की ज्यांना सेवा करायची आहे परंतु पुस्तक वाचता येत नाही किंवा डोळ्यांना त्रास होतो किंवा माझ्या आई, आजी, मावशी अशा वयाच्या स्त्रिया असतात, त्यांना ते पॉसिबल नसतं वाचणं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच सेवा करायची आहे पण वेळ नसतो, ज्यांना वाचता येत नाही त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ माझ्या स्वामी समर्थांना अर्पण.